नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संगीता ही घरी आलेली बघून सरोज आणि अद्वैत खूप चिडलेले असतात. सरोज सर्वांसमोर म्हणत असते की स्वार्थासाठी स्वाभिमान विकणारी ही फॅमिली आहे, म्हणूनच यांच्या मुलीने या घरामध्ये जेव्हा प्रवेश केला तेव्हाच मी सांगितले होते की या मुलीने हिच्या घरच्यांशी कोणतेही संबंध ठेवायचे नाही. तर ते ऐकून संगीताला धक्का बसतो आणि शेवटी सत्य हे संगीतासमोर येते. तर कलाला खूप वाईट वाटून तिच्या डोळ्यामध्ये पाणी येत असते. तर सरोज म्हणत असते, शेवटी काय झाले, माझी कोणतीही अट ह्या मुलीने पूर्ण केली नाही आणि शेवटी या बाईला घरामध्ये घेतलेस ना. या मुलीने माझ्या शब्दाला कोणतीही किंमत दिली नाही, मग या मुलीला मी का घरामध्ये ठेवून घ्यायचे सांगा. सरोज खूप अशी भयंकर ओरडते. तेव्हा संगीता हात जोडून सरोजला म्हणत असते, नाही नाही ओ सरोजताई, मला याबद्दल खरंच काही माहिती नव्हते. आणि संगीता खूप रडू लागते. संगीता म्हणते की मी कलाची शपथ घेते, मला जर हे सर्व माहिती असते तर मी येथे खरंच आले नसते. मी फक्त माझ्या कलाचा एकदा संसार बघण्यासाठी येथून पुन्हा जायचा विचार घेतला होता. तर लगेच सरोजी भयंकर संगीतावर ओरडते, तुम्ही निघून जाणार होतात, मग अद्वैतच्या रूममध्ये का गेल्या होतात? तुम्हाला या घरामध्ये कसे घुसता येते हे मला तर बरोबरच कळून चुकले. तुमच्यासारख्या लोकांना फक्त एक बोट जरी दिले परंतु अख्खा माणूस गिळण्याची तुमची लायकी आहे. तेव्हा संगीता रडतच म्हणते की सरोजताई, मी माझ्या कलाची शपथ घेते, परंतु माझ्या मनामध्ये तसे काही नव्हते. तेव्हा कला म्हणते की आई तू थांब, आणि सरोजला म्हणते की तुम्हाला पोलिसांनाच बोलवायचे असेल तर बोलवा, मग त्या अगोदर ऐकून घ्या की माझी आई ह्या तुमच्या मुलाच्या खोलीत कशी गेली याची चौकशी करून घ्या. तेव्हा अद्वैत विचारतो की म्हणजे काय, तर कला म्हणते की तुम्हाला चौकशीच करायची असेल तर पूर्ण चौकशी करून घ्या, फक्त माझ्या आईच्या गळ्यामध्ये हार दिसतो म्हणून तुम्ही तिला दोषी नाही ठरू शकत. तेव्हा आबा हे कलाला आणि अद्वैतला शांत राहण्यासाठी सांगतात, वाईट एकमेकांना आता बोलू नका. आणि संगीताला विचारतात की कलाची आई नक्की सांगा की नेमकं काय घडले ते, तुम्ही हा हार गळ्यामध्ये कसा घातला? तर ते ऐकून रोहिणीला तर धक्काच बसतो. तेव्हा संगीता म्हणते की अहो मी खरंच शपथ घेते आणि आबा तुम्ही तर येथेच होता, मी तर रूममध्ये सुद्धा जाणार नव्हते. आतेबाई जेव्हा कलाला म्हटल्या की कला तुझी खोली त्यांना दाखव, तेव्हा कलासोबत मी कलाचा हात धरून त्या रूममध्ये गेले. तुम्ही तेव्हा आबा येथेच होता, आम्ही रूममध्ये गेलो आणि आम्ही गप्पा करत होतो आणि कला तर माझ्या शेजारी सुद्धा बसली नाही, ती तर माझ्या पायाशीच बसलेली होती. माझ्या मुलीचं मी कौतुक करत होते. आणि तेव्हा आत्याबाई तेथे आल्या आणि त्या आमच्याशी खूप प्रेमाने वागल्या आणि कला माझ्यासाठी चहा आणण्यासाठी खाली आली होती. तेव्हा मी कलाची खोली बघत होते आणि तेव्हा मला तेथे काही दागिने दिसले. ते दागिने फक्त मी लांबून बघत होते आणि आत्याबाईंनीच मला हाताला धरून त्या दागिन्याजवळ नेले आणि तुम्ही जवळून बघा आणि तो हार त्यांनी माझ्या स्वतः त्यांनीच गळ्यात घातला. आणि रोहिणीला विचारते की आत्याबाई तुम्ही म्हटलात म्हणून मी हार गळ्यामध्ये घातला ना, आणि आत्याबाई तुम्ही काहीतरी बोला, खरे सांगा. तर संगीता खूप रडत असते. तेव्हा सरोज आणि अद्वैत हे रोहिणीकडे रागाने बघत असतात. तर आबा रोहिणीला विचारतात की विहीनबाई जे सांगतात ते खरे आहे का? तू स्वतः हा हार त्यांना गळ्यामध्ये घालायला सांगितलास का? तेव्हा रोहिणी म्हणते की हो डॅड, हा हार मीच त्यांना गळ्यामध्ये घालण्यासाठी सांगितला, कारण कलाच्या आई आहेत, तिच्या प्रत्येक गोष्टीवर त्यांचा सुद्धा हक्क आहे. परंतु मला माहिती नव्हते की एका हारावरून आपल्या घरामध्ये इतका मोठा सीन होईल. आणि डॅड तसेही तुम्हीच सांगत असतात की ह्या मंडळींशी व्यवस्थित नीट वागायचे, मग आपण त्यांना असे सांगायचे होते की आपल्या घरामध्ये त्यांची मुलगी स्टोरूममध्ये राहते. तेव्हा संगीताला आणखीन वाईट वाटते. तर कला रडत म्हणत होते, इतक्या वेळ मी आणि माझी आई हे सांगण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु तुम्ही कोणीही आमचं काही ऐकून घेतले नाही. तेव्हा संगीता गळ्यातील हार काढते आणि अद्वैतच्या हातामध्ये देते. तर अद्वैत त्या हाराकडे बघून त्याला सुद्धा खूप वाईट वाटते आणि तो सरोजकडे बघत असतो. तर सरोज अद्वैतकडे आणि तेवढ्यात तिथे राहुल येतो. राहुल मनात म्हणत असतो की आल्या आल्या या घरामध्ये ड्रामा तर सुरूच आहे, काय झाले असेल असा विचार करत असतो. आणि रोहिणीला हळूच आवाजात विचारतो की मम्मा काय झाले, कसला ड्रामा सुरू आहे? तर रोहिणी सांगत असते की अरे पावला पावलावर या घरामध्ये ड्रामा तर चालूच आहे आणि जरा गप्पच राहा, फक्त मजा बघत राहा, असे ती शांतपणे राहुलला सांगते. तेव्हा आबा हा अद्वैतला म्हणतात की खरंच तू खूप चुकीचे वागले, कलाची आईची काहीच चूक नसताना तू त्यांच्यावर चोरीचा आरोप केला, म्हणून आबा अद्वैतला संगीताची माफी मागायला सांगतात. तर संगीता म्हणते की नाही आबा. आबा ऐकून घ्यायला तयार नाही आणि अद्वैतला म्हणतात की माफी माग. तेव्हा अद्वैत खाली मान घालून सॉरी बोलतो. मात्र अद्वैत हा हळूच आवाजात बोललेला असतो. तर आबा म्हणतात की काय म्हटलास, मला सुद्धा ऐकायला आले नाही. मगाशी जेव्हा खटकन आवाजात बोलत होता तशा खणखण आवाजात हा मोठ्याने माफी माग आणि म्हण सॉरी, असे मोठ्या शब्दात आबा म्हणतात. तेव्हा अद्वैत मोठ्या आवाजात सॉरी बोलतो. तेव्हा राहुल आणि रोहिणीला ते ऐकून खूपच आनंद होतो. राहुल म्हणतो की मम्मा ऐकलेस का, अद्वैत चांदेकर चक्क माफी मागतो. तेव्हा रोहिणी म्हणत असते की आता बघतच राहा की पुढे काय होते ते. तेव्हा कलाही रडत म्हणत असते की आम्ही गरीब आहोत, मात्र एक वेळ उपाशी राहू, परंतु दुसऱ्याच्या घरामध्ये अशी चोरी वगैरे नाही करणार. तेव्हा संगीता आणि कला खूप रडू लागतात. तर कला हात जोडून संगीता समोर येते आणि आई मला माफ कर, परंतु तू आता येथून खरंच निघून जा. या घरामध्ये फक्त तुझा अपमानच होणार असेल तर मी कुठल्या तोंडाने आई तुला थांबवू शकते? मला तो अपमान सहन होणार नाही आणि आई तू माझी काळजी सुद्धा करू नकोस, मी येथे खूप बरी आहे. बाबांना सुद्धा तू हेच सांग की माझी काळजी खरंच अजिबात करू नका, परंतु फक्त या घरामध्ये परत येऊ नका. तेव्हा ते ऐकून संगीताला तर धक्काच बसतो. तेव्हा संगीता रडत म्हणते की खरंच खूप मोठी चूक झाली माझ्या हातातून, कुठल्या तोंडाने मी या घरामध्ये परत आले? परंतु कला, फक्त तुला डोळे भरून पाहण्यासाठी मी येथे आले होते. माझी लेक या घरामध्ये कसा सुखाने संसार करते हे पाहण्यासाठी फक्त मी येथे आले होते. कला आणि संगीता खूप रडू लागतात. तेव्हा संगीता आबासमोर येते आणि रडत आबाला म्हणतात की खरंच माझ्या हातातून खूप मोठी चूक झाली, खूप मोठे पाप मी केले, परंतु त्या पापाची शिक्षा मला द्या, माझ्या कलाला मात्र देऊ नका. तिला या घरामध्ये सुखाने नांदून द्यात. तेव्हा आबा सरोजकडे बघत असतात. तर संगीता सरोज समोर येते आणि सरोजला हात जोडून म्हणते की खरंच माझी खूप सरोजताई मोठी चूक झाली, परंतु तुम्ही माझा वाटेल तर अपमान करा, मला शिक्षा द्या, तुम्ही मला पोलिसांच्या ताब्यात सुद्धा द्या, मी सर्व काही सहन करेल, परंतु लेकीला माझ्या सून म्हणून स्वीकारा. माझी लेक तुमच्या लेकाचा संसार हा सोन्याचा करेल. माझ्या चुकीची शिक्षा माझ्या लेकीला देऊ नका. म्हणून संगीता ही सरोजच्या पाया पडते. तर कला पुढे येते. कला म्हणते की आई, तू हे काय करतेस? कला संगीताच्या हाताला धरते आणि तुझ्या लेकीचा त्यांनी स्वीकार करावा म्हणून आई तुला त्यांच्या पाया पडायची गरज नाही. आणि ती संगीताला तिथून जायला सांगते, एक क्षण सुद्धा इथे थांबू नकोस. तेव्हा संगीता रडत म्हणते की कला, माझ्यामुळे तुला हे सर्व सहन करावे लागते, प्लीज मला माफ कर. कला रडतच म्हणते की आई, तू मनामध्ये सुद्धा असे काही विचार आणू नकोस. तेव्हा संगीता म्हणते की ठीक आहे आणि रडतच ती कलाचा निरोप घेऊन तेथून जायला निघते. तर सरोज लगेच जोरात संगीताला थांबा असे म्हणते. तर संगीता थांबते आणि परत खुश होऊन मागे सरोजकडे बघत असते. तर सरोज ही अंजूला आवाज देऊन बाहेर बोलावते आणि अंजूला म्हणते की टेबलावरचे डबे यांचेच आहे का? तेव्हा अंजू हो बोलते. तर सरोज म्हणते की मग ते डबे त्यांना परत देऊन टाक. तर संगीता म्हणते की आओ, मी ते तुमच्यासाठी आणले. तर सरोज म्हणत असते की तुमची मुलगी या घरामध्ये ठेवून घेतली हेच उपकार माना, तुमचे दुसरे आम्हाला काही नको. तेव्हा सरोजी अंजूवर ओरडते आणि ते डबे ही घेऊन येण्यासाठी सांगते. तेव्हा अंजू त्या डब्याची पिशवी संगीताच्या हातामध्ये देते. तर संगीता खूप रडत असते आणि कलासुद्धा खूप रडत असते. संगीता रडतच तेथून निघून जाते. तर कलासुद्धा ही आपल्या रूममध्ये येते आणि दरवाजा लावून खूप रडते. तेव्हा कलाला जेव्हा सरोज म्हणलेले असते की ताबडतोब पोलिसांना घेऊन या आणि ह्या बाईला अरेस्ट करायला सांगा आणि संगीताला म्हटलेले की तुमची मुलगी या घरामध्ये ठेवून घेतली त्याचेच उपकार माना, हे सर्व बोलणे आठवून तिला खूप असं आणखीन वाईट वाटते आणि कला खूप रडत असते. त्यानंतर आबा हे बाहेर सर्वांना सांगत असतात की आज चांदेकरांच्या घरामध्ये जे काही घडले ते घडायला नको होते आणि अद्वैतला सांगतात की हे दागिने तू कलाला नेऊन दे, गोंधळाच्या दिवशी तिला ते दागिने घालायला सांग. तेव्हा अद्वैत म्हणतो की आबा, आबा काही उत्तर देऊनच देत नाही. त्यानंतर इकडे नैना मंदिरात बसलेली असते, तिला खूप भूक लागलेली असते आणि काय करू तिला समजत नाही. तेव्हा एक पुजारी नारळ फोडतो तर तेथे प्रसाद म्हणून देवाला ठेवतो. तर नैना लगेच उठते आणि ते नारळाचा तो प्रसाद असतो तो उचलून घेऊन एका बाजूला जाऊन खात असते, परंतु त्या नारळाच्या तुकड्याने तिचे काही पोट भरत नाही आणि आता आणखीन काय खाऊ, जर खाल्ले नाही तर मला त्रास होईल असा विचार करत ती खाण्यासाठी काही शोधत असते आणि बाहेर काहीतरी खायला मिळते की नाही हे बघून ती बाहेर येते आणि वडापावच्या दुकानासमोर येते.
आणि त्याचवेळी संगीता ही मंदिरात येते आणि नैना ही वडापाव घेत असते. तर तेवढ्यात नैनाचे लक्ष तिकडे असते आणि संगीता ही मंदिरात येते आणि आपला पदर डोक्यावर घेऊन अंबाबाईला म्हणत असते की खरंच माझ्या चुकीची शिक्षा माझ्या मुलीला मिळाली आणि देवी आई तू एकच कृपा कर की चांदेकरांच्या घरामध्ये कलाला मान मिळवून दे, तिला अद्वैतची बायको म्हणून सुखाने नांदू दे आणि तिला त्या घरामध्ये सुनेचा मान मिळवून देत. तेव्हा नैना जेथे वडापाव घेत असते तर तेथे दोन जे गिऱ्हाईक असतात तर ते नैनाला बघतात आणि ही तर चांदेकरांची होणारी सून दिसते तीच वाटते, हिचा तर टीव्हीवर फोटो सुद्धा आला होता. आणि ते दोन माणसं एकमेकांशी बोलत असतात की हीच ती मुलगी आहे. तर नैना लगेच चेहरा लपवते आणि बाजूला एका दुकानासमोर जाऊन उभी राहते. तेव्हा नैनाला खूप वाईट वाटते. ती मनात विचार करते की श्रीमंतीत लोळायचे स्वप्न नैना तू बघत होती, परंतु आता साधा वडापाव घेण्यासाठी सुद्धा तुझ्याकडे पैसे नाहीत, ना राहण्यासाठी जागा ना तोंड दाखवायला, फोन चार्ज करण्यासाठी चार्जर सुद्धा नाही, निदान राहुलला फोन करून पैसे तर मागितले असते. तेव्हा संगीता ही देवी आईचे दर्शन घेऊन खाली पायऱ्या उतरत असते. तर काही भिकारी हे संगीताला म्हणत असतात की काहीतरी द्या खाण्यासाठी, 4 दिवस झाले पोटामध्ये अन्नाचा कण नाही. तेव्हा संगीता ही जे कलाच्या घरून डबे मागे आलेले असतात त्यातील पुरणपोळ्या ह्या त्या भिकाऱ्यांच्या ताटामध्ये देत असते. तर नैना ही सर्व बघते आणि लगेच ती संगीताजवळ येते. तिला संगीता ही आपली आई आहे हे ओळखत नाही, कारण संगीताचा चेहरा समोर असतो. म्हणून नैना ही संगीताला म्हणते की ताई खरंच मला सुद्धा खूप पोटामध्ये भूक लागली, मला सुद्धा खाण्यासाठी काहीतरी द्या. तेव्हा संगीताला नैनाचा आवाज ओळखतो आणि ती लगेच मागे वळून पळते. तर नैना असते आणि नैना संगीता एकमेकींना पाहतात तर त्यांना धक्काच बसतो. तेव्हा संगीता रागाने सनकन नैनाच्या थोबाडीत देते आणि तिला हाताला धरून बाजूला घेऊन येते. तेव्हा संगीता रागाने नैनाला म्हणत असते की कुठे तोंड काळ करण्यासाठी गेली होती आणि तोंडाला शेण फासून आली, खरंच तू गेल्यानंतर मी काय भोगले असेल याची तुला काय किंमत, आणि एक शब्दसुद्धा बोलू नकोस. नैना खूप रडत असते आणि तिला हाताला धरून ती जबरदस्तीने घरी घेऊन येते. त्यानंतर इकडे कलाला रूममध्ये सरोज आणि अद्वैतचे जे काही संगीताचा अपमान केल्याचे बोलणे असतात तेच आठवत असतात. तिच्या डोळ्यामध्ये पाणी येत असते आणि तेवढ्यात दरवाजाचा आवाज येतो. तर अद्वैत हा दागिने घेऊन आलेला असतो. तर कला ही दरवाजा उघडते आणि अद्वैत म्हणतो की बाहेर जे काही घडले त्याबद्दल सॉरी आणि आबांनीही गोंधळाच्या दिवशी तुम्हाला दागिने घालण्यासाठी सांगितले. तर कला रागाने ते दागिने तुम्ही तुमचे घेऊन जा, मला तुमच्या दागिन्यांना हातसुद्धा लावायचा नाही असे स्पष्ट शब्दात ती अद्वैतला सांगते. कला म्हणते की मान्य आहे की मी गरीब घरातील मुलगी आहे, परंतु मला आणि माझ्या घरच्यांना सोन्या चांद्याची कधीही हौस नव्हती, त्यामुळे तुझे दागिने परत घेऊन जा.
तर अद्वैत रागाने म्हणतो की तुझे लेक्चर ऐकण्यासाठी मी येथे आलेलो नाही, आबांनी सांगितले म्हणून मी येथे देण्यासाठी आलो, मग आता हे निमूटपणे घे. तेव्हा कलासुद्धा रागाने म्हणते की तुला एकदा सांगितले की ते दागिने मला नकोय, घेऊन जा. तर अद्वैत ते दागिने खाली ठेवतो आणि हे दागिने मी येथे ठेवतो, तुला हवे असेल तर ते घे, असे बोलून अद्वैत ते दागिने तेथे ठेवून निघून जातो. तेव्हा कला त्या दागिन्याकडे बघून खूप रडत असते आणि तिला परत तेच बोलणे आठवत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये संगीता जेव्हा नयनाला घेऊन घरी येते तर काजल ही नयनाला म्हणत असते की तू सारखी म्हणत होती की अद्वैत चांदेकर, अद्वैत चांदेकर, मग असे काय झाले की भर मंडपातून तुला पळून जावे लागले? तर नयना काही उत्तर न देता शांत असते आणि खूप रडत असते. तर काजल ही भयंकर चिडून तिला म्हणत असते की तू माझी सख्खी मोठी बहीण आहे, नाहीतर दुसरी कोणी असती एक सनकन लावून दिली असती, म्हणून काजलने नयनावर हात उगारलेला असतो. तर इकडे अद्वैत हा आबांना म्हणत असतो की त्या दिवशी जे काही घडले ते मला सारखे तेच आठवते, त्या मुलीवर माझा अगोदरच डाऊट होता, त्या खोटारड्या आणि ॲटिट्यूड असणाऱ्या मुलीबरोबर मी कुठलेही नातं जोडू शकत नाही. तेव्हा आबांना वाईट वाटते. त्यानंतर अद्वैत किचनमध्ये कलाकडे येतो आणि कलाला म्हणतो की इतका कसला ॲटिट्यूड आहे ग तुझ्यामध्ये, इतकं सगळं होऊन सुद्धा तू सतत दुसऱ्यांना चुकीचे ठरवत असते. तेव्हा कलाही म्हणत असते की मी फक्त माझी बाजू स्पष्ट करते इतकेच. आणि अंजूच्या हातातील ताट घेऊन मी आता जेवायला बसते. अद्वैतला म्हणते की तू सुद्धा आता दमून आला, तू सुद्धा जेवण करून घे, वेळेवर जेवणे हे पचनासाठी चांगले असते. तर अद्वैत विचारात पडतो आणि कला आपले ताट घेऊन तेथून बाहेर जाते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.